नमस्कार जागृत पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, Yash Academy आपलं मनपूर्वक स्वागत. अकरावी प्रवेश प्रक्रियेच्या अनुषंगानं विद्यार्थी आणि पालक यांच्या मनामध्ये अनेक प्रश्न आहेत हे आपणाला माहीत आहे. त्यामुळं आपले प्रश्न जे काय आहेत ते एकदा सगळे माझ्या समस्या या टायटलखाली सगळे क्रमानं व्यवस्थित चक्क मराठीमध्ये एकदा लिहून काढा. ते एकदा लिहून काढ, काय जे म्हणायचं आहे तुम्हाला ते सगळे एकदा कागदावर लिहून काढा. लिहून काढल्यानंतर तुम्ही काय करायचं आहे तर वेबसाईट ओपन करायचे आहे. वेबसाईट ओपन केल्यानंतर तुमच्या लक्षामध्ये येईल की हे पेज आता ओपन झालं आणि इथं नोटिफिकेशनमध्ये वाचा. नोटिफिकेशनमध्ये त्यांनी दिलेलं आहे पहा की नवीन विद्यार्थ्यांची नोंदणी 2/7/2025 सकाळी 10 ते 7/7/2025 संध्याकाळी 5 वाजेपर्यंत सुरू राहील आणि ज्या विद्यार्थ्यांनी आधीच नोंदणी केली आहे परंतु भाग 1 लॉक केला नाही व त्यांचा भाग 1 संपादित करू शकतात आणि लॉक करू शकतात. म्हणजे तुम्ही आज प्रयत्न करायचा आहे, प्रत्येकानं प्रयत्न करायचा आहे की स्वतःच्या लॉग इनमधून काही डॉक्युमेंट्स आपणाला दुरुस्त करता येत आहेत का, ग्रीव्हन्स पाठवता येत आहेत का, ह्या सगळ्या गोष्टी एकदा चेक करायला तुमच्या स्वतःच्या लॉग इनमधून ते सगळं तुम्ही पाहायचं आहे. काय होतंय काय नाही हे तुमच्या लक्षामध्ये येईल. होत असेल तर करून टाका, नसेल तर काय मेसेज येतोय ते तुम्ही फक्त त्याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा. म्हणजे हा एक भाग. आता आज आपण काय करायचं आहे तर ज्या काही समस्या कागदावर आपण लिहून काढलेल्या आहेत त्या जो आपला विभाग असणार आहे, म्हणजे एकूण राज्यामध्ये 8 विभाग पाडलेले आहेत, तर त्या 8 विभागामध्ये तुमचा जिल्हा कोणत्या विभागात येतो हे माहिती करून घेण्यासाठी इथं तुम्ही व्हॅकन्सी लिस्टला किंवा कुठे गेला व्हॅकन्सी लिस्टला क्लिक केलं आणि रिजन टाकला. उदाहरणार्थ इथं रिजन येतात, हे 8 रिजन आहेत. अमरावती आहे एखाद्याचा, तर डिस्ट्रिक्ट एवढे डिस्ट्रिक्ट त्यामध्ये असणारे आहेत. म्हणजे या डिस्ट्रिक्टमधले जे काही लोक असणार आहेत त्यांनी अमरावती विभागामध्ये सगळे पत्र मेसेजेस पाठवायचे आहेत आज. तर ते काय आहेत हे आपल्या लक्षामध्ये यायला पाहिजे. तर इथं डाउनलोडला क्लिक करा. डाउनलोडला क्लिक केलं की इथं गायडन्स सेंटर येईल लिस्ट, आणि इथं असे अ ब क असे तेच नावं 8 विभागांचे खाली असणार आहेत आणि प्रत्येक विभागामध्ये एक 4-5 4-5 माणसांची नावं तुम्हाला दिसतील की जे संपर्क अधिकाऱ्यांचे नाव आहे. इथं पहा, ही नावं किंवा हे प्रिंट काढून घ्या आणि प्रत्येक व्यक्तींचं नाव जे तुम्हाला इथं दिसतंय ते सगळं तुम्ही नाव सेव्ह करा. नाव सेव्ह केल्यानंतर त्या नावाच्या समोर तुम्ही काय करायचं आहे, ॲडमिशन 2025 किंवा 11th admission 2025 हे कॉमन टाका, ॲडमिशन 2025. ह्यांचे मोबाईल नंबर ॲक्युरेट आहेत का पुन्हा एकदा कन्फर्म इथले बघा आणि या सगळ्यांना एकदा फोन करा.
आणि तोंडी समस्या जर लागले तर तोंडी समस्या सगळ्यांना सांगा. आणि ह्या सगळ्यांचे नंबर हे काय झाले असणार आहे, तुमचे व्हॉट्सअपला सेव्ह झालेले असणार आहेत. आणि मग काय करायचं आहे तर ज्या समस्या, माझ्या समस्या या किंवा माझ्या दुरुस्त्या म्हणा, माझ्या दुरुस्त्या सदराखाली तुम्ही सगळं मराठीमध्ये ते व्हॉट्सअपवर काय करा, टाईप करा आणि त्यांना सगळ्यांना ते पाठवून द्या. फक्त एक काळजी घ्या की जो तुमचा रजिस्टर्ड नंबर असणार आहे त्यांच्याकडं, प्रवेश अर्ज भरताना जो नंबर तुम्ही दिला आहे मोबाईल नंबर, तो रजिस्टर्ड मोबाईल नंबर त्यावरच हे सगळं पाठवायचं आहे, हे लक्षात घ्या. कारण येणारा मेसेज जो काय असेल तो तुम्हाला त्याच मोबाईलवर येणारा, मोबाईल नंबरवर येणारा आहे. त्यामुळं प्रत्येक विभागातल्या विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी मिळून ती आज मोहीम राबवायची आहे की ज्या काय माझ्या समस्या आहेत आणि त्या दुरुस्त करण्यासाठी ह्या सगळ्यांना मेसेज दिवसभर हा उपक्रम राबवला पाहिजे, हे आपण लक्षात घ्या. म्हणजे इथं कुठेही आपण कमी पडू नका. हा मेसेज पाठवताना आणखीन एक काळजी आपण घ्यायची आहे की इथं सुरुवातीला हेल्पलाईन नंबर म्हटलंय पहा, तर हेल्पलाईन नंबर कंसामध्ये ॲडमिशन 2025 हा नंबर पण सेव्ह करा आणि या नंबरवर पण आपण काय करायचं आहे, तुम्ही सगळे जे काही तुमच्या दुरुस्त्या आहेत त्या सगळ्या टाईप केलेल्या तिकडून इकडं कॉपी पेस्ट करून यांनाही तुम्ही पाठवून द्या. जर तुमच्या डेप्युटी डायरेक्टर जिल्ह्याचे जे काय असणार डेप्युटी डायरेक्टर विभागाचे त्यांच्याकडे पाठवा. जिथं जिथं शिक्षण विभागाचा तुमचा ईमेल ID तुम्हाला मिळेल, school education and sports department म्हणजे शालेय शिक्षण आणि क्रीडा विभाग यांची वेबसाईट असेल त्या वेबसाईट मिळून त्यावर पाठवून द्या. म्हणजे आज दिवसभरामध्ये हा उपक्रम आपल्याला करायचा आहे. हे करत असताना आणखीन एक महत्त्वाचा उपक्रम करायचा आहे आणि तो कुणी तर ज्या विद्यार्थ्यांना पसंती क्रमांक 1चं उच्च माध्यमिक विद्यालय मिळालेलं आहे परंतु त्यांना प्रवेश नाकारावा लागतोय, त्या विद्यार्थ्यांनी पण त्याच लोकांना ज्यांना अगोदर हे पाठवलेलं आहे दुरुस्त्यासाठी, माझ्या दुरुस्त्या म्हणून, त्यांना पाठवायचं आहे. काय साधारणपणे असायला पाहिजे? पसंती क्रमांक 1चे कॉलेज मिळूनही self finance oblique non grant oblique अपेक्षित सब्जेक्ट्स नाहीत म्हणून प्रवेश नाकारावा लागतोय, त्यामुळे आम्हाला शेवटच्या चौथ्या फेरीनंतर ओपन टू ऑल या फेरीमध्ये सहभाग घ्यावा लागतोय. आमची गुणवत्ता चांगली असूनही आम्हाला चौथ्या फेरीनंतर किंवा चौथी फेरी होई तोपर्यंत वाट पाहावं लागते. त्याऐवजी कॅप राऊंड 2मध्ये आमचा विचार करावा आणि ऑप्शन फॉर्म 2 भरण्याची संधी द्यावी ही नम्र विनंती. म्हणजे अशा पद्धतीनं ड्राफ्ट तयार करून तुम्ही ज्या लोकांना पाठवलेलं आहे त्यांना हे सगळे मेसेजेस आज जाऊ द्या. म्हणजे WhatsApp Message एक उपक्रम आपण म्हणूया की तो आपण करतोय जेणेकरून पुढं आपणाला आपला हा प्रयत्न आहे की ज्या दृष्टिकोनातून आपणाला काहीतरी चांगले रिझल्ट्स पाहायला मिळतील, त्यामुळं आपण हा प्रयोग करायचा आहे. कारण आपल्या त्या समस्या आहेत, कुणाकडे तरी मांडायच्या, फोन लागत नाहीत म्हणून नाही, तर व्हॉट्सअपला ते नंबर सेव्ह झाले तर सगळ्यांना मेसेजेस पाठवून ठेवा, म्हणजे कुणीही त्यातला एक राहता कामा नये. लक्षात राहील, प्रयोग करा. धन्यवाद.